ताई, तुमचं नाव सांगा आणि पत्ता सांगा, कुठं राहता?
माझे नाव ज्योती नवनाथ मोरडे, मंचर मोरडेवाडी, तालुका आम हो ह्या ठिकाणी राहतो.
हां, मोरडेवाडी या ठिकाणी राहता. बरं, आता तुम्ही दत्ताभाऊ गांजाळे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आला, बरोबर ना?
हो.
तर तुम्हाला असं का वाटलं की यांना उपोषणाला पाठिंबा द्यावा, असं काय घडले?
नगरपंचायतीचे अनधिकृत भ्रष्टाचार, त्याच्यामुळे आम्ही पाठिंबा देतो दत्ताभाऊ सज्ज आहे ह्या गोष्टीसाठी.
हं. भ्रष्टाचार झाला. हं. हां.
त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे ना तो व्यवस्थित आहे आणि तो कागदपत्री सच्चा आहे आणि तो माणूस सच्चा आहे म्हणून त्याच्यासाठी आज मंचरच्या सगळ्या महिला आहे ना त्यांच्या पाठिंब्यासाठी भरपूर उपस्थितीत राहणार आहे.
हां. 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 हां.
आणि जो नगरपंचायतीचा जो कारभार चालला अनधिकृत तो एकदम व्यवस्थितरित्या नाही आहे.
हां. हां.
आज मंचर शहरामध्ये मोरडेवाडी ठिकाणी आज नगरपंचायतीने जे आम्हाला श हे लावले, स्कॅनर वगैरे लावलेले ते आम्हाला सांगितलेले तुम्ही सहा महिन्यापूर्वी का स्कॅनरवरती आम्ही तुम्हाला डस्टबिन वगैरे देतो, तर ते पण त्यांनी काय पोच केलेलं नाही आहे.
बरोबर. हं. हां. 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 हां, बरोबर.
त्याच्यातून त्यांनी पाणीपट्टी
महत्त्वाचा मुद्दा महत्त्वाचा मुद्दा आहे का सहा महिन्यापूर्वी स्कॅनर लावले घरावरती कचरा उचलण्यासाठी.
हो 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 आम्हाला जवळ पण स्कॅनर सेपरेट पण दिले, कागद कागद पण सेपरेट दिले, नाही केलं.
कचरा उचलायसाठी जो काय खर्च येतो तो येतोच. सेपरेट पण दिले, पण काम केलं नाही त्यांनी. मग काम न करता नुसतं पैसे काढायचं काम चालेल, फक्त कागदोपत्री दाखवतात आम्ही हे काम केलं, हे काम केलं, डस्टबिन दिलं, तसं होत.
हो, हे काम केलं तेवढंच. तुम्हाला दोन महिन्यात भेटल. वर्षापूर्वी पण आम्हाला त्यांनी तेच सांगितलं, काहीच होत नाहीये त्यांच्या सगळं कागद तेवढंच.
तेच सांगेल, फक्त कागदावर सगळं होतं. हां.
आणि पट्ट्यांचे दर कर पुन्हा सगळे असे ना कंपल्सरी त्यांनी रेट वाढवत वाढवत गेलेले. पाणीपट्टी पण म्हटले आता रेट वाढणार, त्याच्यावरती आम्ही सगळ्या महिलांची नाराजी पूर्ण असं त्यांचं आहे ना अनधिकृत काम का चाल चाललंय ना ते व्यवस्थितरित्या नाही आहे.
हां.
त्याच्यावर समाधान हॉटेल तर बागल वस्ती बायपासचं काम त्यांनी दोन वर्षापूर्वी फक्की टाकलेली होती, तर त्याचं निधी मंजूर होऊन त्यांनी टक्केवारीवरून त्यांचा विषय राहिलेला आहे.
हां. हां, कोणता रस्ता म्हणले तुम्ही आता?
समाधान हॉटेल ते बागल वस्ती, तर त्या रस्त्यानी भीमाशंकरकडे जाणाऱ्या वाहतूक वाहन वाहन जास्त ब हा कॅनल मार्गे भरपूर गाड्यांची ये जा करतीये.
बागल वस्ती. हां. हां. हां, बरोबर. हां, कॅनल मार्गे, कॅनल मार्गे, बरोबर. हां.
आज भीमाशंकर क्षेत्र भरपूर गाड्यांचं देवस्थान मोठं देवस्थान आहे.
हां. देवस्थान, मोठं देवस्थान आहे, बारा ज्योतिर्लिंग देवस्थान आहे. हां.
तर पुन्हा म मंचर मोरडेवाडी या ठिकाणी, जिल्हा परिषद शाळा मोरडेवाडी या ठिकाणी मुले जवळजवळ सातशे मुलांचा पट आहे.
हं. बरोबर आहे, बरोबर.
आज त्या ठिकाणी मुले जा हे करतात, तर रस्ता हा जवळजवळ पाच वर्षापासून तो तो खराब रस्ता येतो, तो निधी मंजूर होऊन सुद्धा लोकांनी ना तो फक्की टाकून सुद्धा अजून त्यांचं काम व्यवस्थितरित्या काही झालं नाही.
बरोबर आहे. हां. हां.
वाहनांची जास्त देवाणघेवाण त्या ठिकाणी आज आमच्यासारख्याला चालणं सुद्धा मुश्किल होतं त्या रस्त्याने.
म्हणजे ह्या रस्त्या ह्या रस्त्याबद्दल बोलायचं झालं तर ह्या रस्त्याला निधी मंजूर झाला, पैसे पडले, ठेकेदाराने कामही घेतलं, मग काम का झालं नाही तिथं?
हो, हा काम का होत नाही?
हां.
तुम्ही एवढं पुढं पुढं करून सगळं करताय ना, हे रस्त्याचं काम तुम्ही करून तरी घ्या, पण हे टक्केवारीमुळे सगळ्यामुळे सगळा हा भोगळ कारभार चाललेला आहे.
हां. हां. बरं बरं, म्हणजे ठेकेदार का पैसे मागितले जातात काय?
हो,
हां, आणि हे मागताय कोण पैसे?
अधिकारी वगैरे निधी पुरत नाही,
हां.
याच्यासाठी हे रस्त्याची कामं पूर्ण वेळेत होत नाही आहे. आज मंचर शहरामध्ये रस्त्यांची पूर्ण परिस्थिती ना डाऊन आहे सगळीच.
हां.
टोटल म्हणलं तरी मंचरच्या चोवीस वस्त्यांनी पण व्यवस्थित न्याय मिळवून द्यायला पाहिजे.
कामं निकृष्ट दर्जाची. हां.
व्यवस्थित सगळा हा कारभार चाललाय ना, तो त्यांचा भ्रष्टाचार चाललाय ना, तो उघडकीस आम्हाला आत्तापर्यंत त्यांनी सगळा पाहिजे पूर्ण दाखवलेला पाहिजे आम्हाला.
हं.
आणि इथून पुढचं पण आम्हाला सगळं व्यवस्थित कामकाज पण व्यवस्थित करून दिलेलं पाहिजे. आणि त्यांचा हा भ्रष्टाचार चालला तो पूर्ण थांबला पाहिजे आणि आम्हाला न्याय पण पुढं मिळाला पाहिजे.
थांबला पाहिजे.
म्हणजे एक
नाही त्यांनी व्यवस्थित केलं तर आज मंचर शहरातल्या सगळ्या हजार पटीने शंभर टक्क्याची महिला आहे ना इथं उपोषणाला येऊन सगळ्या साथ देणार आहे
सहकार्य करणार.
सगळ्या.
म्हणजे एकंदरीत मंचर करायचा रुपया रुपयाचा हिशोब पाहिजे तुम्हाला.
हो.
हो, आम्हाला नगरपंचायतीसाठी एक एक रुपयाचा सगळा हिशोब पाहिजे आम्हाला कागदपत्रासहित.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors Service and Spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता: जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.